मी गेल्या 3.5 वर्षापासून अनेक लोकांना सांगतोय, अनेक लोकांच्यावर संकट होते, त्या लोकांना संकटातून बाहेर काढलेलं आहे, तेही दत्त नामातून, दत्त भक्तीतून, दत्त सेवेतून अनेक लोकांचे दिव्य असे प्रचितीचे अनुभव जे आपल्या कमेंट बॉक्सला येतात किंवा मी चॅनलवर सांगत असतो, ते तुम्हाला नक्कीच प्रेरणादायी आहे. आता किती दिवस तुम्ही दुसऱ्याचे अनुभव पाहत बसणार आहे? किती दिवस तुम्ही म्हणणार आहे अमक्या अमक्याला प्रचिती आली, तमक्या तमक्याला अनुभव आला, अमक्या अमक्याच्या घरात काहीच नव्हतं आणि त्याच्या घरी अचानक ही झालं, स्वामींनी त्याचं आयुष्य बदलून टाकलं. पण जी आजची सेवा मी तुम्हाला सांगणार आहे त्या सेवेतनं प्रत्येकाची इच्छा पूर्ण होणार आहे. फक्त थोडासा वेळ लागेल पण सर्व सुरळीत होईल. जर तुमच्या मागे बाधा असेल, दोष असेल, पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, करणी, भूत, प्रेत किंवा घरामध्ये नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्तींचा संचार किंवा घरामध्ये पैसा टिकत नाहीये, घरामध्ये आजारपण आहे, घरामध्ये सतत क्लेश, भांडण, तंटा असतात, घरामध्ये दरिद्र आहे, घरामध्ये कुणाचंच कुणाशी पटत नाहीये. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. फक्त 21 दिवसामध्ये अनुभव घ्या. अनुभव नाही आला तर बोला. आज जो उपाय सांगणार आहे तो दत्त महाराजांचा उपाय सांगणार आहे. एक वेळेस तुम्ही तुमच्या दादावर विश्वास ठेवू नका, पण दत्त महाराजांवर विश्वास ठेवा आणि दत्त महाराजांचा उपाय किंवा सेवा म्हणून तुम्ही 21 दिवस करा. बघा, तुमची कोणतीही कठीणातली कठीण इच्छा असू द्या, आजपर्यंत रखडलेली जी इच्छा असू द्या, जी इच्छा काही केल्या पूर्णच होत नाहीये, अगदी हत्ती आलाय आणि शेपूट राहिले, त्याच्यासाठी ती इच्छा नडलेली आहे, तर तुम्ही एकदा दत्त महाराजांवर विश्वास ठेवून बघा. बघा, जगाचे मालक आणि चालक आणि पालक सर्व दत्त आई आहे, ब्रह्मांड नायक आहेत. एकदा दत्त आईला तुम्ही शरण जावा आणि दादा जो उपाय सांगणार आहे फक्त तुम्ही 21 दिवस निरंतर करून पहा. मनामध्ये किंतु असेल, परंतु असेल, या गोष्टी आणू नका. निगेटिव्ह थॉट मनामध्ये आणू नका, निगेटिव्ह विचार मनामध्ये आणू नका. अध्यात्मामध्ये जर आपल्याला प्रगती करायची किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये जर आपल्याला प्रगती करायची तर आपल्याला पहिल्यांदा स्वतः पॉझिटिव्ह राहावं लागतं, सातत्य आपण ठेवावं लागतं. जोपर्यंत आपण अध्यात्मात असेल किंवा आपल्या जीवनामध्ये असेल, सराव कोणत्या गोष्टीचा करणार नाहीये तोपर्यंत आपल्याला यश प्राप्ती होणार नाहीये. हे त्रिवार सत्य आहे. अनेक पैलवान पाहिले असतील, ते पैलवान कशासाठी लढत असतात की त्यांचं प्रत्येकाचं स्वप्न असतं की एक दिवस तरी मला महाराष्ट्र केसरी व्हायचंय, हिंद केसरी व्हायचंय, म्हणून ते मातीमध्ये वर्षानुवर्षे घाम गाळत असतात.
सेमीफायनलला जातात, फायनलला जातात, फायनलला हरतात. ही हरल्यानंतर पुन्हा आखाड्यामध्ये येतात, तेल लावतात, पुन्हा राबतात, पुन्हा ते सराव करतात आणि म्हणतात एक वेळेस हरलेलो आहे पण पुढच्या वर्षी महाराष्ट्र केसरी होणारेच, ती गदा मी उचलणारेच. आणि अक्षरशः ते गदा उचलतात. तसंच अध्यात्मात ही आहे. आपली कसोटी असती, आपली परीक्षा असती, सत्व परीक्षा प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला द्यावी लागते. त्याशिवाय आपल्याला सुट्टी नाहीये. मनुष्य देह धारण केलाय म्हटल्यावर यातना तर आहेत, पण जे प्रारब्धाचे भोग आहेत ते भोग मात्र आपण शमवू शकतो, ते म्हणजे दत्ताईच्या कृपेने. कर्म तर हे प्रत्येकाला करावेच लागणार आहे. कर्मामध्ये कुणाला सुट्टी नाहीये. घरी बसून तुम्हाला कोणत्याही गोष्टी प्राप्त होणार नाहीयेत. पण जी आजची सेवा मी तुम्हाला सांगणार आहे त्या सेवेतनं प्रत्येकाची इच्छा पूर्ण होणार आहे. फक्त थोडासा वेळ लागेल पण सर्व सुरळीत होईल. जर तुमच्या मागे बाधा असेल, दोष असेल, पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, करणी, भूत, प्रेत किंवा घरामध्ये नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्तींचा संचार किंवा घरामध्ये पैसा टिकत नाहीये, घरामध्ये आजारपण आहे, घरामध्ये सतत क्लेश, भांडण, तंटा असतात, घरामध्ये दरिद्र्य आहे, घरामध्ये कुणाचंच कुणाशी पटत नाहीये, तर निश्चितच तुम्ही ही सेवा आजपासूनच स्टार्ट केली पाहिजे. मी तर म्हणतो तुम्ही जीवनामध्ये निरंतर ही सेवा ठेवली पाहिजे. बघा, जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाहीये. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी दादाच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. दत्त म्हटल्यावर अक्षरशः सर्व आसुरी शक्ती असणाऱ्या किंवा निगेटिव्ह ज्या ऊर्जा असतात त्या अक्षरशः पळायला सुरुवात होतात, कारण दत्त नामाचीच ताकद तेवढी आहे. मी गेल्या 3.5 वर्षापासून अनेक लोकांना सांगतोय, अनेक लोकांच्यावर संकट होते, त्या लोकांना संकटातून बाहेर काढलेलं आहे, तेही दत्त नामातून, दत्त भक्तीतून, दत्त सेवेतून अनेक लोकांचे दिव्य असे प्रचितीचे अनुभव जे आपल्या कमेंट बॉक्सला येतात किंवा मी चॅनलवर सांगत असतो, ते तुम्हाला नक्कीच प्रेरणादायी आहे. आता किती दिवस तुम्ही दुसऱ्याचे अनुभव पाहत बसणार आहे? किती दिवस तुम्ही म्हणणार आहे अमक्या अमक्याला प्रचिती आली, तमक्या तमक्याला अनुभव आला, अमक्या अमक्याच्या घरात काहीच नव्हतं आणि त्याच्या घरी अचानक ही झालं, स्वामींनी त्याचं आयुष्य बदलून टाकलं. किती दिवस दुसऱ्याचं बघून तुम्हाला कौतुक वाटणार आहे? कौतुक वाटलं पाहिजे, नक्कीच वाटलं पाहिजे. पण आज आपण जन्माला आलोय तर पहिलं आपल्या जीवनाचं आपण सार्थक केलं पाहिजे. आपल्या जीवनाचं सार्थक आपल्याला करता आलं पाहिजे. मी म्हणत नाहीये की दुसऱ्यावर जळा म्हणून. अनेक लोक गलत अर्थ घेतात.
की दादा म्हणतात की किती दिवस तुम्ही अनेक लोकांचं चांगलं झालेलं पाहताय, किती दिवस लोकांचे अनुभव बघताय. सांगण्याचा उद्देश जाणून घ्या. मूर्ख लोक असतील ते या शब्दाचा गलत अर्थ करतील. तर आता स्वतःचाही उद्धार झाला पाहिजे ना, स्वतःच्याही जीवनामध्ये प्रचिती आली पाहिजे. जर समोरच्याला प्रचिती येते, समोरच्याला अनुभव येतोय, तर मला काय येणार नाही? मी कुठलं पाप केलेलं आहे? तर समोरच्याला दोन डोळे आहेत, समोरच्याला दोन कान आहेत, समोरच्याला एक वाचा आहे, समोरच्याला दोन हात आहेत, दोन पाय आहेत, सेम मलाही आहे. समोरच्याला बुद्धी आहे, तीही भगवंताने मला दिलेली आहे. मग असं तो वेगळं काय करतोय? त्याने त्याच्या जीवनामध्ये असं काय केलं की त्यालाच फक्त अनुभव येतात, मला काय येत नाहीये? याचंच उत्तर मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, समोरचा असेल तो एकाग्र असतो, त्याला दुनियेशी काही घेणं देणं नसतं, तो त्याच्या नामामध्ये लीन असतो, तो समर्पित झालेला असतो स्वामी रायांना, तो समर्पित झालेला असतो दत्त आईला. तो पूर्णपणे त्याचा संसाराचा गाडा स्वामींच्या खांद्यावर टाकून मोकळा होतो. तुम्ही अगदी तुमचा संसाराचा गाडा दत्त आईवर टाकून द्या. तुम्ही म्हणा, हा संसार तुमचा आहे दत्त आई, तुम्ही बघा, या कुटुंबातली मुलं तुमची आहेत, त्यांचं पोट कसं भरायचंय तुम्ही पहा. मी तुमचं नामस्मरण करतोय, मी तुमचा दास आहे. जर तुम्ही तुमच्या घरातला करता जर दत्त महाराजांना म्हटलं तर निश्चितच तुमच्या प्रपंचाची गाडी अगदी सुरळीत चालणार आहे. हे त्रिवार सत्य मी तुम्हाला या व्हिडिओतनं सांगतो. स्वतःच्या खांद्यावर कधी वजं ठेवू नका, त्या वजनाने अक्षरशः तुम्ही दबून जाचाल. पण ते जर वजं जगाच्या बापाच्या खांद्यावर दिलं तर बघा तो भार तुमचा हलका होईल आणि अगदी जीवन तुमचं सुखाचं झालेलं असेल. हे त्रिवार सत्य तुम्हाला मी सांगतो. तर आता 21 दिवस निरंतर आपल्याला कोणती सेवा करायची ज्याच्यामुळे आपल्याला आपल्या जीवनामध्ये आपली कोणतीही प्रत्येक इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होईल, नक्कीच पूर्ण होईल. विश्वास पाहिजे. अशक्य शक्य करतील दत्त नारायण, म्हणून तर तुम्हाला सांगतो अशक्य ही शक्य करतील स्वामी. तर आता तुम्हाला सांगतो की कोणताही एक दिवस पकडा, त्या दिवशी सकाळी पहाटे 5 वाजता उठा. उठल्यानंतर स्वच्छ आंघोळ करा. आंघोळ झाल्यानंतर घरातले देवपूजा करा. घरामध्ये थोडंसं चारी बाजूला गोमूत्र शिंपडा. शिंपडल्यानंतर तुम्हाला हा उपाय चालू करायचा आहे. काय उपाय आहे, काय सेवा आहे, तर उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचंय. पाणी घेतल्यानंतर एक छोटासा दत्त आईच्या समोर, स्वामी आईच्या समोर एक संकल्प करायचा आहे. त्यांच्याकडे पाहायचंय.
स्मित हास्य करायचंय. केल्यानंतर म्हणायचंय, हे दत्त आई, हे स्वामी आई, मी तुमचं बाळ आहे, मी तुमचा भक्त आहे, मी तुमचा दास आहे. भगवंता, अमकी अमकी इच्छा आहे, ती इच्छा माझी पूर्ण होत नाहीये. काही केल्या ती इच्छा थोड्यासाठी राहून जाते, अगदी माझ्या जवळ येते, पण कोणीतरी हिसकावून घेतल्यासारखं जीवनामध्ये होतंय. मला माहित नाहीये माझं प्रारब्ध आडवं येतंय का, कुणी काही करतंय का, वेळच माझी खराब आहे. तर हे भगवंता, माझी एकच इच्छा आहे की ती माझी इच्छा पूर्ण कर आणि तुझा भक्तीचा जो आस्वाद आहे तो मला निरंतर भेटत जाऊ दे. मला तुझ्या चरणामध्ये घे, तुझा कृपेचा आशीर्वाद सदैव माझ्या पाठानिशी असू दे. भगवंता कृपा करा, भगवंता कृपा करा. पाणी सोडून द्या. सोडून दिल्यानंतर तिथंच बसून एक अगरबत्ती लावायची आणि गुरुचरित्रातला जो 18वा अध्याय आहे, ब्राह्मणाचं दारिद्र्य घालवलं, तो तिथं बसून तुम्हाला एक वेळेस वाचायचा आहे. आता ज्या दिवशी पहिल्या दिवशी संकल्प केलेला आहे, जो टाइम होता त्याच टायमिंगला तुम्हाला रोज ही सेवा करायची. जर मासिक पाळी सुतक जर त्या दरम्यान आलं तर ते दिवस सोडा, निरंतर पुढचे कंटिन्यू 21 दिवस पूर्ण करा. आता ही सेवा त्याच एकाच टायमिंगला करायची, मग तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, जशी पहिल्यांदा प्रोसेस सांगितली तशी. तर आता अनेक लोक कामासाठी जातात, शिकवायचं काम करतात, त्यामुळे त्यांना एक टाइम होत नाहीये. तर त्यांनी महाराजांना सांगा की महाराज, मला ज्यावेळेस टाइम भेटेल त्यावेळेस मी ही सेवा करेन. अगदी त्यांच्यासाठीही भोळीभाळी सेवा भगवंत मानून घेते. कधीही भगवंताला सेवा झाल्यानंतर म्हणायला शिका की हे भगवंता, मी जी आज सेवा केलेली आहे, भोळी बाबळी केलेली आहे, ती तू मान्य करून घे. एवढे शब्द म्हटले जरी आपल्या सेवेमध्ये काही चूक झाली तरी भगवंत ते मानून घेतात. हे त्रिवार सत्य मी तुम्हाला सांगतो. या छोट्या छोट्या गोष्टी होत्या, ह्या गोष्टी तुम्ही तुमच्या जीवनामध्ये शिकल्या पाहिजेत. तुम्ही दादाच्या चॅनलला जोडला गेला तर इतरांपेक्षा अनंत पटीनं असं ज्ञान तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत भेटणार आहे. मी मोठेपणा सांगत नाहीये. गुरु की शक्ती मेरी भक्ती. नक्कीच गुरुच्या कृपेने मी तुम्हाला सर्व गोष्टी सांगत असतो. त्यांच्या कृपेने जे सुचेल ते मी तुम्हाला बोलत असतो. अगदी सहज तुम्हाला त्या गोष्टीही पटतात, कारण साध्या पद्धतीत मी तुम्हाला सांगितलेलं असतं.